स्वागत आहे तुमचं सुनीता सिंपल कुकिंगमध्ये. आज आपण पौष्टिक अशी बीटची कोशिंबीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथे मी हे बीट दोन बीट स्वच्छ धुवून व किसून घेतलेले आहे आणि इथे फोडणीसाठी लागेल जिरे, दोन हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ लागेल, कोथिंबीर, थोडीशी पिठी साखर घेतलेली आहे, अगदी चवीपुरतं थोडंसं अर्ध्या चमचा साधारणतः भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि थोडं हिंग लागेल आणि हे तर हे भाजलेल्या शेंगादाण्याचं कूट थोडंसं लागेल ते घेतलेलं आहे. इथे मी घरीच बनवलेले हे दही घेतलेले आहे. हे दही आपण व्यवस्थित असे फेटून घ्यायचे आहे. जेवणाची लज्जत वाढवणारी बहुगुणी अशी आपली ही मस्त अशी beetachi koshimbir आपण करूयात. आता हे दही व्यवस्थित फेटून झालेले आहे. आता आपण त्यामध्ये हे बीट घालून घ्यायचे आहे. हे या पद्धतीने सर्व बीट आपण यामध्ये घालून घेऊयात. आणि हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. रक्तवाढीसाठी तर बीट हे अगदी रामबाण उपायच आहे. उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा मिळावा म्हणून काकडीची कोशिंबीर, कधी बीटची कोशिंबीर, कांदा टोमॅटोची कोशिंबीर अशा वेगवेगळ्या कोशिंबीर आपण करून पाहायच्या. आता हे व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता यामध्ये आपण थोडेसे शेंगादाण्याचे भाजलेले कूट आहे ते घालून घ्यायचे आहे. ते देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. थोडीशी पिठी साखर घालून घ्यायची आहे. अगदी अर्धा चमचा जिरेपूड घेतलेली आहे, चवीनुसार आपण ती घालून घ्यायची आहे, त्यामुळे चव खूप छान लागते. आता आपण हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. इथे आपलं दही आणि सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. अगदी आता सुरुवातीला थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि ती देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता त्यावरती आपण छान असा तडका देऊन घ्यायचा आहे. इथे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तेल गरम झालेलं आहे, मी गॅस बंद केलाय. थोडेसे जिरे घालूयात, हिरवी मिरची थोडी घालायची आहे आणि थोडंसं हिंग घालूयात आणि छान आपला असा हा तडका आता यावरती घालून घ्यायचा आहे. आणि हे व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊयात. मस्त चविष्ट रुचकर आणि झटपट होणारी आपली बीटची कोशिंबीर आता तयार झालेली आहे. वरून अगदी थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. तर ही आता आपली पौष्टिक आणि रुचकर अशी बीटची कोशिंबीर बनवून तयार झालेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.